अ, ताई मी कुठे पडलात? अरे बापरे! कसं काय हो? आता सगळीकडे रोडची वगैरे कामं चालू आहेत, बघा काळजी घ्या. अ, चालत्या ट्रेन मधून? खूप बापरे! मग तर खूप भयंकर लागलं असेल. नाही नाही, असं नका करू प्लीज. म्हणजे काय बोलतो, मी सुद्धा मी ट्रेनचे व्हिडिओ बनवते, पण खूप केअरफुल असते. म्हणजे एवढी काळजी घेऊन बनवते, तुम्हाला काय सांगू. अ, नाही एवढं नका हो. अ, म्हणजे ट्रेनमधून उतरताना आणि चढताना तरी ॲटलिस्ट काळजी घ्या. मी तुम्हाला एवढंच मानेन. बाकी आता तुमच्यावरती आहे. बाकी ट्रेनमध्ये तुम्हाला बसायला जागा असेल, कम्फर्ट असेल, त्यावेळेस तुम्ही हे केलं. बापरे! काल बाहेर उभा होतो. मग लागलंय का फार जास्त?